पाली येथील सुधागड किल्ल्यावर भोराई देवीची घटस्थापना. किल्ले सुधागडावरील भोराई देवीच्या मंदिरात घटस्थापना झाली असून या ठिकाणी नवरात्र उत्सव संपूर्ण मंगळमय, प्रसन्न अशा भक्तिमय वातावरणात दिसून येत आहे. 9 दिवस मोठ्या संख्येने भाविक येथे उपस्थित असतात. मात्र येथील ट्रस्टी यांचे काम अतुलनीय, शिस्तबद्ध नियोजन आणि श्रद्धाळू भक्तांना भोजनाची अप्रतिम सोय मोठ्या आनंदाने ते करून देतात. सुधागड तालुक्यातील नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी सुधागड तालुक्याची कुलदैवता म्हणजे श्रीदेवी भोराई माता. तसेच मंदिराच्या बाहेर पुरातन ऐतिहासिक आठवणींची साक्ष देणारे शिलालेख. सुधागड हा फार प्राचीन किल्ला आहे. पूर्वी या गडाला भोरपगड असेही म्हणत. पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पदस्पर्श या गडाला झाला आणि राजांनी याचे नाव सुधागड ठेवले. या गडाची साधारणतः उंची 590 मीटर आहे. हा गड विस्ताराने फारच मोठा. इसवी सन 1648 साली हा किल्ला स्वराज्यात सामील झाला आणि महाराजांनी या गडाचे भोरपगडावरून सुधागड असे नामकरण केले. सुधागड हा भारतात महाराष्ट्र राज्यातील एक डोंगरी किल्ला. पुण्याच्या पश्चिमेस 53 किलोमीटर, लोणावळ्याच्या दक्षिणेस 26 किलोमीटर आणि रायगड जिल्ह्यातील पालीपासून 11 किलोमीटर पूर्वेस आहे. गडावर आजही काही पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. टकमक टोक, शिवमंदिर, बांधीव टाकी, पूर्वेकडील बुरुज, गोमुख असलेले टोक, विशाल कोठारे, सपाट पठार व त्यावर असणारे तलाव पाहून निसर्गाचे एक वरदानच या दुर्गेश्वराला लाभलेले आहे.
भोर संस्थांच्या राज्याधीपासून किल्ले सुधागड, रायगड जिल्ह्यातील या किल्ल्यावरती जगज्जननी भोराई माता हिचे शिवाय पुरातन मंदिर आहे. इथे छत्रपती महाराजांची पदस्पर्श झालेला आहेच आणि हजारो भाविक भृगुऋषींनी स्थापन केलेल्या आंबेच्या दर्शनास नवरात्री उत्सवास 9 दिवस हजारो लोक येत असतात. सगळ्या भक्तगणांना कृपेचा आशीर्वाद आहे आणि या देवीला देवाचं महात्म्य असताना इतिहासामध्ये छत्रपतींच्या राजकोट अशा किल्ल्याप्रमाणे सुद्धा राज्यांचं महात्म्य आहे. तेव्हा गडाचं संवर्धन करणं हे आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे, म्हणून देवीची उपासना करावीच. परंतु गड किल्ले रक्षणाचं कार्य जे आहे या युगातलं, हे सगळ्यांनी परिवर्तनाने परिपूर्ण करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश खंदारे, भोराई देवस्थान समिती ट्रस्टीचा मी एक सभासद आहे आणि ह्या किल्ल्याचा इथे विश्वस्त म्हणून मी काम पाहतो आहे. तर भोराई देवस्थानच्या तर हा जो नवरात्राचा उत्सव आहे आपला, हा अन्नदानातून, लोकांनी दिलेल्या अन्नदानातून होतो. तर हे ट्रस्टीचं काम सगळं ट्रस्टी पाहते. हे नवरात्राच्या उत्सवाचं काम ट्रस्टी पाहते. त्याच्यानंतर आपल्याकडे हजारो भाविक येतात, म्हणजे मुंबई पुण्याकडनं ते येतात, पण ह्या इकडच्या संपूर्ण खोंड्यातनं, घेरा सुधागड ज्याला म्हणतात त्या भागातनं आपल्याकडे इथे लोक येतात, हजारो भाविक येतात. आपण पहिल्या दिवशी अन्नदान चालू करतो, ते शेवटच्या दिवसापर्यंत असतं. शेवटच्या दिवशी महानैवेद्य असतो. आता इथे जे अन्नदान करणारे आहेत ते पालीतले बहुतेक करून व्यापारी वर्ग आहे, त्याच्यानंतर सरकारी नोकर आहेत, त्याच्यानंतर खाजगी आहेत आणि शिवाय प्रत्येक घरोघरी ही देणगी दिली जाते. इथे जो काम हे कार्यक्रम होतात म्हणजे तांदूळ अमुक अमुक जे जेवणाचे पदार्थ आहेत ते सगळे व्यापारी वर्गाकडनं आम्ही गोळा करून इथे वर आणतो. इथे वर आणलं म्हणजे वर आणणं हे सुद्धा जिकरीचं काम आहे. त्याचं कारण आहे का इथे वर आणताना फक्त 20 किंवा 22 किलोच येतं. 100 किलो दिलं तर 100 किलोची गोड कुठलाही मनुष्य आणू शकत नाही. तो एक जिकरीचा आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला इथे जे भाविक येतात तर ते आम्हाला एक देणगी देतात. मग ती देणगी आम्ही त्या त्या कामासाठी वापरली जाते. इथे चुलीवर जेवण होतं. इथे कुठल्याही प्रकारचा गॅस बीस हा प्रकार काही नसतो. तर आम्ही ते चुलीवर जेवण करतो आणि सगळे आनंदाने हे जे भाविक हे आनंदाने जेवत असतात. आणि इथे वाढणारी लोक जी आहेत, जे तरुण येतात प्रत्येक गावातनं, ते इथे वाढायला आम्हाला मदत करतात. अजून शिवाय इथे महानैवेद्य जो जो प्रसाद असतो तो देवळामध्ये, तर तो सुद्धा खूप मोठा असतो. 1.25 किलोचा आपला ह्याचा भात असतो, मोठा नैवेद्य असतो. जसा ह्याला नैवेद्य दाखवला जातो पालीला, तसा हा इथे असतो. त्याच्यानंतर इथे म्हणजे पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. म्हणजे ट्रस्टीला सुद्धा देणगीतूनच ते केलेलं आहे. हे जे पाण्याचं दिसतंय हे टाक्यातनं पाणी आलेलं आहे तिथूनच्या, आणि हे आपल्या इथे सोलर बसवलेलं आहे. त्या सोलरमुळे आपल्याला इथे पाणी आलेलं आहे त्या दिवशी. त्याच्यानंतर अजून म्हणजे असे बरेचसे आम्ही आता रंगाचं काम केलं आहे. काही पडझड होते नेहमी, इथे नेहमी पडझड होते, पावसाळ्यात तर नेहमीच होते. तर त्या पावसाळ्यात मागची भिंत पडली, कधी आता ही भिंत पडली, मागच्या वेळेला ही भिंत पडली होती. या सगळ्या भिंतीचा नंतर मग आता आम्ही काय केलं आहे, त्या कलरचं काम चालू केलं आहे. हे सुद्धा देणगी, मी जे देणगी त्याच्यातनं घेतो, फक्त आम्ही निमित्त मात्र आहोत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.